नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, न्यूज आगरी चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, पी एम किसानचा एकवीस हप्ताचं वितरण झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये सुद्धा जमा झालेले आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या सातव्या हप्त्याचं सुद्धा वितरण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याची, त्याचबरोबर पी एम किसानच्या बावीस हप्त्याची, या दोन हप्त्याचं वितरण एकत्र केलं जाणार आहे. अशा पद्धतीची काही माहिती आणि काही अपडेट समोर येत आहे. आता एकंदरीत जे काही पैसे असतील ते कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत, यामध्ये जे काही आचारसंहिता असतील त्याचं काही उल्लंघन होणार का, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार का, काही अडथळा निर्माण होणार का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणत्या तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जातील, कोणत्या महिन्यात हे पैसे जमा केले जातील, याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणजे मी गणेश ठाकरे, न्यूज आगरी चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि जरी हा व्हिडिओ मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर नुकसान भरपाई रक्कम, त्याचबरोबर पेरणीचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं. त्यानंतर जे काही पी एम किसानचा हप्ता असेल त्याचंसुद्धा वितरण करण्यात आलेलं आहे, एकवीसशे हप्त्याचं वितरणसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर बावीसशे हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती आणि नमो शेतकरी सन्मा सन्मान निधीचा जो काही आठवा आठवा हप्ता असेल राज्य सरकारचा त्याचीसुद्धा प्रतीक्षा होती. परंतु नगराध्यक्षाच्या निवडणूक असलेला, त्याचबरोबर जे काही नगर पंचायतच्या निवडणूक असलेला त्याचं वितरण होणं बाकी होतं, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणं बाकी होतं, परंतु आचारसंहिता लागल्या आणि त्यानंतर ते पैसे वितरित झाले नाही. अशा पद्धतीच्या काही माहित्या समोर येत होत्या. परंतु खरी परिस्थिती काय आहे, राज्य सरकारकडे जे काही निधी असेल त्याची कोणत्या प्रकारची तरतूद ही करण्यात आली नव्हती आणि तिजोरीत जो काही खडखडाट असेल तो सुद्धा पाहायला मिळत होता. परंतु आता याच्या संदर्भात कृषी विभागाच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आलेली आहे. जे काही पी एम किसानचा हप्ता असेल त्याचं वितरण हे केलं जाणार नाही, कारण तर जी काही चार महिन्याची प्रक्रिया असेल हप्त्याची वाटपाची, ही आता प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणून पी एम किसानचा बावीस हप्ता हा वितरित केला जाणार नाही. परंतु नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात काहीतरी निर्णय हा घेतला जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पी एम किसान नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्याचं दोन हजार रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की आता जे काही आचारसंहिता असतील ते आचारसंहिता लागणार आहेत, परत जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील त्याच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कुठेतरी खुश करण्याचं काम हे प्रत्येक योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे. मग लाडकी बहीण असेल, पी एम किसान योजना असेल, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, ही जी काही योजना असेल ती मुद्दा म्हणूनच शेतकऱ्यांच्या हितासाठी तर आहेच, परंतु भाजपचा आणि राज्य सरकारचा जो काही खेळ चालू आहे त्याचासुद्धा फायदा होत आहे. म्हणून जे काही हप्त्याचं वितरण असेल तो विलक्षणच्या अगोदरच जमा केले जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता आहे त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. जे काही आता बिगुल वाजलेले आहे नगर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं, त्या बिगुला अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच या महिन्याच्या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत, शेवटच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची दाट शक्यता आहे आणि तशी प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण माहिती होती. आणि जे काही पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्याच पद त्याच पद्धतीने नमो शेतकरी सन्मान निधीचे जो काही डाटा असेल, पी एम किसानचा जो काही डाटा असेल तो नमो शेतकरी सन्मान निधीला वापरला जातो आणि जे काही शेतकरी असेल त्याच पद्धतीने पी एम किसानचे जे काही शेतकरी पात्र होते त्याच पद्धतीने नमो शेतकरी सन्मान निधीचे सुद्धा शेतकरी पात्र केले जातात. म्हणून हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.